नमस्कार. आज आपण भग गीताईचा अध्याय सातवा ऐकणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव ज्ञानविज्ञान योग आहे आणि गीताईत ईश्वर शरण शरणता असं नाव आहे. अध्याय सातवा ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली एक कमेंट टाकायला विसरू नका. व्हिडिओ ऐकायला तुम्हाला कसं वाटतंय, ऐकल्यावर कसं वाटतंय हे सगळं तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. चला तर मग ऐकूया गीताई अध्याय सातवा, ईश्वर शरणता. श्री भगवान म्हणाले, प्रीतीने आसरा माझा घेऊनी योग साधित, जाणशील कसे ऐक समग्र मज निश्चित. विज्ञानासह ते ज्ञान संपूर्ण तुझ सांगतो, जे जाणूनी पुढे येथे जाणावेसे न राहते. लक्षावधीत एखादा मोक्षार्थ झटतो कधी, झटणाऱ्यात एखादा तत्वता जाणतो मज. पृथ्वी आप तसे तेज वायू आकाश पाचवे, मनबुद्धी अहंकार अशी प्रकृती अष्टधा. ही झाली अपरा माझी दुसरी जाणती परा. जीवरूप जिने सारे जग हे धरिले असे, ह्या दोहींपासून भूते सगळी जाण निर्मिली. साऱ्या जगास तद्वारा मूळ मी आणि शेवट, दुसरे तत्व नाहीची काही माझ्या पलीकडे. ओविले सर्व माझ्यात जसे धाग्यामध्ये मणी, पाण्यात रसमी झालो चंद्र सूरी प्रकाश मी. ओम वेदी शब्द आकाशी पुरुषी पुरुषार्थ मी. मी पुण्यगंध पृथ्वीत असे अग्नीत उष्णता, प्राणीमात्रात आयुष्य तपोवृद्धात मी तप. सर्व भूतात जे बीज ते मी जाण सनातन. बुद्धिमंतात मी बुद्ध बुद्धी तेजस्व्यात मी हि तेज मी. वैराग्ययुक्त निष्काम बळवंतात मी बळ. राहे धरुनी धर्मास ती मी भूतात वासना. माझ्यातुनी तिन्ही झाले सात्विकादिक भावते. परी त्यात मी न राहे तेची माझ्यात राहती. ह्या गुणात्मक भावानी विश्व मोहूनी टाकले. ज्यामुळे मी न जाणू ये गुणातीत सनातन. माझी ही त्रिगुणी दैवी माया न तरवे कुणा. कासेस लागले माझ्या तेची जाती तरुनिया. हीन मूढ दुराचारी माझा आश्रय सोडिती. मायेने भ्रांत होऊनी आसुरी भाव जोडिती. भक्त चौघे सदाचारी भजती मज अर्जुना. ज्ञानी तसेची जिज्ञासू हितार्थी आणि विव्हळ. ज्ञानी वरिष्ठ सर्वात नित्ययुक्त अनन्य जो. अत्यंत गोड मी त्यास तोही गोड तसा मज. उदार हे जरी झाले ज्ञानी तोची किस किमी स्वये. जोडला स्थिर माझ्यात गती अंतिम पाहुनी. अनेक जन्म घेऊनी पावला शरणागती. विश्व देखे वासुदेव संत तो बहुदुर्लभ. भ्रमले कामनाग्रस्त धुंडिती अन्य दैवते. स्वभाववश होऊनी तो तो नियम पाळती. श्रद्धेने ज्या स्वरूपास जे भजू इच्छिती जसे. त्यांची तिची तशी श्रद्धा स्थिर मी करीतो स्वये. त्या श्रद्धेच्या बळाने ते त्यास स्वरूप पास पूजिती. मग मागितले भोग पावती मीची निर्मिले. अल्पबुद्धीमुळे त्यास मिळे फळ अशाश्वत. देवाचे भक्त देवास माझे ते मज पावती. व्यक्त मी हेची ते घेती बुद्धिहीन न जाणुनी. अव्यक्त थोर जे रूप माझे अंतिम शाश्वत. वेढिलो योग मायेने अंधारची जगास मी. अजन्मा नित्य मी कैसा मूढ कोणी न ओळखे. झाली जी जी ही होतील भूते आहेत आज जी, सगळी जाणितो ती मी मज कोणी न जाणती. रागद्वेषांमुळे चित्ती जडला द्वंद्व मोह जो, संसारी सगळी भूते त्याने मोहून टाकिली. ज्यांनी झिजविले पाप पुण्यकर्मे करूनिया, ते द्वंद्व मोह तोडूनी भजती मज निश्चये. झटती आश्रये माझ्या जरा मृत्यू गिळावया, ते ब्रह्म जाणती पूर्ण तसे अध्यात्मकर्मही. अधिभूताधिदैवात अधियज्ञात जे मज, देखती ते प्रयाणीही जाणती मज सावध. अध्याय सातवा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.